तो खात नाही त्या.
नमस्कार मित्रांनो, रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलवर स्वागत आहे. बघू शकता शेतकरी आहेत, बकऱ्या हे 5-7 बकऱ्या आहे. बघू शकता बकऱ्यांची क्वालिटी बी दाखवतो तुम्हाला, जबरदस्त क्वालिटी आहे. शेतकरी पण आहेत आपल्यासोबत. बकऱ्या समोर समोर घेऊन मग थोडीशी चर्चा करूयात, कसं काय आहे काय नाही, उत्पन्न वगैरे आणि संगोपन कसं केलं जातं. चला तर मग बघू शकता मित्रांनो, जे काय असतं ते जनावराच्या सवयीवर असतं. शेळ्या 2-5 असल्यामुळं खूप पळतात इकडं तिकडं, त्याच्यामुळं सगळ्यांना पायखोटी घातलेली. सकाळ संध्याकाळी एक एक तास सोडून दिवसभर मग ते अर्ध बंदिस्तामध्ये मुरघास वगैरे याच्यावर असतात. बाकीचा नियोजन तुम्हाला तसं व्हिडिओमध्ये पुढं समजेलच, पण शेळ्यांची क्वालिटी बघू शकता. आता या घरी तयार केलेल्या काठेवाडी बिटल क्रॉस पाठ हे बघू शकता मित्रांनो. आता तिसऱ्या वेतामध्ये राहील. शेळी बघू शकता केवढी बिटल शेळीला तीनदा तोंडात मारीन या पद्धतीची ही शेळी झालेली आहे मित्रांनो, बघू शकता. तिनं पायखोटीचं चरट तोडलेलं आहे. चला तर मग थोडंसं चर्चा करूया आपल्या शेतकऱ्यांसोबत. <clears throat> नमस्कार मामू,
नमस्कार.
काय चाललं मग?
चालू आहे ड्युटी आपली.
ड्युटी चालू आहे.
हां,
किती जनावर आहे सध्या?
आता छोटे मोठे साथ आहे आपले.
बर, तुमचं नाव सांगा एकदा, पत्ता सांगा.
शेख नजमुद्दीन, करंजगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बर बर बर. बघू शकता मित्रांनो, एक पूर्ण जनावर किती मामू आता आपली?
7 आहे.
7 जनावर आहे. बर, आणि कोणकोणत्या जातीचे जनावर आहे आपल्याकडे आता?
आपल्याकडे Beetal cross, Kathiawadi cross,
बर, pure Kathiawadi,
pure Kathiawadi, Sojat cross.
मित्रांनो जसं की मामूंनी सांगितलं, आता जसे की आपल्याकडे वेगवेगळे जनावर आहे बघा. आता ही समोर दिसत असलेली व्हाईट कलरमध्ये जी शेळी आहे, तर ही प्युअर काठेवाडीमधली शेळी बघू शकता तुम्ही. आता तुम्ही माणसाने पायखुटी थोडी वेगळी वाटते, पण नाही, पायखुटीची खूप गरज आहे यांना. बघू शकता अर्धबंदिस्त मधलं जनावर आहे, पण मग
पाऊस पडल्यानंतर परेशान.
पाऊस पडल्यानंतर जेव्हा इकडं आजूबाजूला माल होतो त्यावेळेला मग त्यांना सवय लावायच्या अगोदर, त्याच्यापेक्षा आता पाऊस पडायच्या अगोदरच थोडी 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 सवय लावली की नंतर खूप जास्त टेन्शन देत नाही आणि माणसाला बी आरामशीर उभा राहून चारता येतं. मग ती क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त क्वालिटी. आता बिटलनं क्रॉस केलेलं शेळ्या आहे मित्रांनो, आणि बाकीच्या पाठी पण तयार केलेल्या आहे, तुम्हाला दाखवतो मी पाठी वगैरे कसं काय.
आता हे बघा, ही पाट आपल्या ती जी काठेवाडी शेळी आहे मित्रांनो, तिचीच ही पाट आहे मागच्या वेताची. तर 6 महिन्याची पाट आहे, पण स्ट्रॉंग बघा किती. आता बी विकायची म्हणली तर 10-12 हजार रुपये हिची येतील. तर अशा पद्धतीचं जनावर तयार करायला तुम्हाला व्यवस्थित लागवड, आणि मी तर कालच व्हिडिओ टाकला मोठ्या मापाच्या शेळ्या कशा तयार करायच्या त्या पद्धतीने. आता ते बघा, ते बीज जे एकदम क्वालिटी, तिला चांगला क्वालिटीचा बोकड लावला, त्याच्यापासून हे जनावर तयार केलं बघा. आता ही जी पाट आहे हे बघा, सोजत बिटल क्रॉसची ही पाट आहे, बघू शकता. पण क्वालिटी बघा किती भारी, नंबर 1 क्वालिटी तयार झाली. कटिंग मार्केटला जरी म्हणलं ना तरी हे जनावर फास्ट विकतं. आता ही जी शेळी आहे ही सोजत प्लस बिटल क्रॉसची पाट आहे मित्रांनो. आणि तिच्यापासून मग आता ते दुधाला खूप जबरदस्त मित्रांनो शेळी. मी स्वतः दूध काढलेलं आहे, 1-1 1.5-1.5 लिटर दूध जाणल्यानंतर एका टायमाला देते. जर तुम्हाला सांगतो पूर्ण फिरसते आपल्या कळपात जर राहिली ही शेळी तर भरपूर सारं दूध देणार. थोडंसं अजून आपण गप्पा गोष्टी करूया मामूसोबत. त्यांचा मोबाईल चालू आहे, मोबाईल झाला का लगेच आपण करूयात गोष्ट. हे बघू शकता मित्रांनो, शेळी मस्त चरते, माप खूप मोठ्या मापाचं आहे. आता हे तयार कसं केलं काय थोडंसं मामूसोबत बोलूया. या मामू इकडे बघ, कुठं नाही जाते. बर मामू, याची सुरुवात कशी झाली आपली शेळी पालनाची?
सुरुवात पालना आपली अशी झाली, आपण एक शेळी घेतली होती, एक छंद होता आपला, छंद आपण जोपासत चाललो.
हां हां
एक शेळीपासून मग अनेक वेगळे वेगळे प्रकारचे ब्रीड आपण तयार करत बसलो.
हां हां हां. आणि सुरुवात म्हणजे कशी नेमकं झाली, कशी होती?
मी एक बकरी घेतली होती, मग तिच्यापासून मला उत्पन्न दूध व्यवस्थित मिळायला लागलं.
हां हां. बर बर बर.
मग आपला छंद वाढत चालला, आपण वेळात वेळ काढत गेलो, आपल्याला इन्कम चांगली मिळायला लागली.
हो ना.
त्यापासून
बर बर.
आपला डबल प्रॉफिट झाला ना.
हां हां.
घरी दूध पण मिळतं, दोन पैसे आपल्याला इन्कम होऊन जातं.
बर बर. म्हणजे आता दुसरा बी व्यवसाय का आपला काही?
आपला व्यवसाय आहे,
बर बर बर. तर शेळी पालन सोडून अजून काय काय आपलं?
आपलं लोडिंग गाडी आहे, परत पोल्ट्री आहे.
बर बर बर. पोल्ट्रीचा आम्हाला एक संधी द्या एका व्हिडिओ काढायला.
बिलकुल अवश्य देऊ,
बर बर. मित्रांनो, आता जसं की मामूंचे दुसरा बी व्यवसाय, गाडीचा व्यवसाय आणि पोल्ट्री बी आहे, पण मग त्याच्यासोबतच आता जसं की आता घराचे बरेचसे आपले भांडवल राहतं, ते समजा धकाधकी होऊन जाते बा शेळ्यांमधून.
बिलकुल.
भरपूर सारा मोठा सपोर्ट आहे ना.
चांगला सपोर्ट आहे. हां,
सुरुवातीला कोणत्या शेळ्या होत्या?
मना सुरुवातीला आपल्याकडे एक गावरान आणली होती आपण.
हां हां.
गावरानच्या नंतर असं वाटलं का आपण थोडं याच्यापेक्षा हटके करावं काहीतरी.
हां हां.
म्हणजे गावरान छोटी वाटायला लागली तर आपल्याला एक मोठी शेळीचे काय छंद हे झालं का मोठीच घ्यावं म्हणून मोठी घेतली.
हम्म, हम्म.
मग त्यापेक्षा आपल्याला वाटलं का मग आता वेगवेगळे ब्रीड,
हां हां हां. मग मोठीमध्ये मग काठेवाडी निवडली.
मग काठीवाडी निवडली, काठीवाडी बीटल निवडली, बीटल करता का सोजत निवडली.
हां हां. म्हणजे असं छंद वेगवेगळा वाढत गेला मग.
छंद. हां,
हम्म, हम्म. तर काठेवाडी शेळी कशी वाटते तुम्हाला?
काठीवाडी शेळीच खूप चांगली आहे.
हो ना, घ्या त्यांच्याकडे घ्या. हे बघा मित्रांनो, काठेवाडी वस्तू ती बी बंदिस्तमध्ये एक नंबर.
जना
ये. हा, मग आता हे कसं आहे आपलं बंदिस्त अर्ध बंदिस्त कशा स्वरूपातलं आहे फिरस्ती?
हे आपले अर्ध बंदिस्त शेळ्या आहे.
बर, मग आता
पण सकाळी 1-1.5 तास सोडतो आणि संध्याकाळी वेळ मिळाला तसं 1-1.5 तास सोडतो किंवा संध्याकाळी सोडणं होत नाही आपल्याकडं.
बर बर बर.
दिवसभर मोर घास, अजून तुरीचा भुसा, अजून चण्याचा भुसा आपण त्यांना खाऊ घालतो जागेवर.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे भरपूर सारं स्टोरेज करून ठेवलेलं आहे बोधं वगैरे मुरघासाची याची त्याची.
हो, बिलकुल बिलकुल.
मग आहे. आता सध्या काय काय खिलाई चालू आहे आता यांना, तुम्ही बाहेर बिन मध्ये खुराक?
बाहेर हे 1-1.5 तास सोडलं म्हणजे हे काय चरायचं त्यांना, समजा नैसर्गिक जे चारा खातील ते.
हम्म, हम्म, हम्म. याचा फरक वाटतो का?
बिलकुल.
पूर्ण फिरस्तीपेक्षा अर्ध बंदिस्त, सॉरी, पूर्ण बंदिस्तपेक्षा अर्ध बंदिस्त कसं वाटतं तुम्हाला?
अर्धबंदिस्त असं आहे की आपल्याला दुसऱ्या कामासाठी वेळ भरपूर मिळतो, बरोबर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि दिवसभर जरी फिरलं तर त्या काय म्हणणार नाही का ना का फिरताय म्हणून. पण आता आपण अशी रुटीन केलेली आहे त्यांची, आपण घड्याळ बघायचं काम ठेवलेलं नाही आहे.
हां.
1.5 तास ते 2 तास झाले ते बरोबर आपल्या फार्मकडे निघतील.
बरोबर बरोबर.
म्हणजे त्यांना हाकलायची गरजच पडत नाही.
मग सवय लागून
सवय लागलेली त्यांना सकाळ संध्याकाळ बरोबर 1.5 ते 2 तास झाले का ते बरोबर फार्मकडे निघतील.
ॲटोमॅटिक.
दिवसभर चरायची गरज नाही त्यांना.
मित्रांनो, जनावराच्या सवयीवर आहे. बरेचसे लोक म्हणते आमच्या शेळ्या चरत नाही, तब्येती बनत नाही. आता तुम्ही बघू शकता अर्ध बंदिस्त मधल्या शेळ्या आहे, पण तब्येती बघा किती स्ट्रॉंग आहे. आता चरायला काही जास्त परिसर नाही बरं का, इथं एवढा 8-10 एकर समजा परिसर असन तेवढाच समजा त्याच्यावरच चरतात. पण मग घरचं आता जसं मामूंनी सांगितलं, तूर भुसा, चना भुसा आणि बऱ्याचसा मुरघास वगैरे त्याच्यावर स्ट्रॉंग आहे. खुराकमध्ये काय देते मामू?
सध्या तर काहीच नाही खुराकमध्ये.
खुराक किती दिवस झाले आता खुराक बंद आहे यांचा?
ते मी उन्हाळ्यात दिला होता थोडा, आता तर काही गरजच नाही त्यांना आणि देत पण नाही.
हां हां. बघू शकता मित्रांनो, आता याच्या मागचे दोन कारणं आता मामूच सांगतील आपल्याला. सांगा मामू, खुराक बंद करायचं कारण सांगा.
खुराक बंद करायचं कारण आहे की आता सध्या तर अंगावर चांगलंच आहे, पण आला त्यांना आता त्यांना नॅचरल जे सगळं भेटतंय खायला, खुराकची आवश्यकता वाटत नाही.
हां हां.
विनाकारण खर्च कशाला करायचा.
बरोबर. आणि लागवडीचा बी विषय.
लागवडीचा विषय पुढे येईल ना मग तो.
हां बरोबर. मित्रांनो
जर अंगावर जास्त जर झालं, चरबी वाढली तर मग लागवडीला प्रॉब्लेम.
आता नवीन पाठी बी त्यांनी ठेवलेल्या आहे, ज्या की मी तुम्हाला दाखवल्या. आणि दुसरी गोष्ट, आता एक 2-3 शेळ्या ताज्या बी लागलेल्या आहे आता. तर त्या शेळ्यांचे उलटा होऊ नये किंवा मग उलटू नये म्हणून मग आता थोडंसं महिना दीड महिना बंद ठेवतो खुराक. आणि त्याच्यानंतर एकदा थोडीशी आपड थप्पड झाल्यानंतर मग त्या हिशोबानं द्यायचा खुराक. बरोबर.
हो हो बरोबर.
बाकी आता सगळं ठीक आहे मामू, पण लोकांना एका हे राहतं की उत्पन्न किती होतं, थोडंसं उत्पन्नाची बाजू सांगा, कशा कशा पद्धतीनं उत्पन्न होतं किंवा यांच्यापासून फायदा कसा कसा मिळतो.
हे बघा, उत्पन्न जे आहे ते आपल्यावर डिपेंड आहे. आपण जसं त्यांना ठेवलं, जशी क्वालिटी तयार केली, तिचं मार्केट आहे, त्याच्यावर आपल्याला उत्पन्न आहे. आता आपण एकाच बकरीचे आपण 2 पिल्ले विकले, ते ओमराज भैयाच्या हातानेच विकले, एक 21,000ला आणि एक 27,000ला.
बरोबर बरोबर.
त्याचे व्हिडिओ पण बनवलेले आहे.
मित्रांनो मागच्या वर्षीचेच बोकड होते, समजा 1.5 वर्षाचे, 2-2 दात बोकड होते दोन्ही बी.
आणि बाकी तर आपण जसे विकले तर त्यांचे काही व्हिडिओ बनवले नाही, ते असे जसे आले तसे विकत चालतो आपण.
हां हां हां.
बरोबर आहे.
एका शेळीपासून एक 20-1 हजार रुपयापर्यंतचं उत्पन्न अर्धबंदिस्तमध्ये बी होऊन जातं आरामशीर.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
आणि बघू शकता.
आपलं तर जास्त झालं आहे, पण आपण कमीत कमी धरलं आहे.
<laughs> हां, कारण बघा दूध आपलं घरचं नॅचरल दूध कोणी देऊ शकत नाही तुम्हाला की लेंडी खत बी.
प्लस दूध, दूध प्लस लेंडी खत.
बरोबर बरोबर. म्हणजे दूध, लेंडी खत, पिल्लांचे पैसे सगळेच, म्हणजे सगळी गुणाची इन्कम आहे बा त्यांचं वालं.
बिलकुल बिलकुल
आणि मित्रांनो थोडक्यात जर सांगायचं म्हणलं तर आता ह्या ज्या शेळ्या आहे, आता ही शेळी तुम्हाला हिचं लाईव्ह सांगतो मी. या शेळीपासून मित्रांनो पहिली सुरुवातीला 2 बोकड झाले होते. ते 2 बोकडच आम्ही विकले बघा. एक बोकड विकला 27,000ला आणि एक बोकड विकला 21,000 रुपयाला. म्हणजे आणि त्याच्यानंतर एक जोपं झालं तिचं, त्या जोप्यामध्ये आता ही पाट झालेली आहे आणि आता तिसरून शेळी पुन्हा गाभण आहे. तर मग असं उत्पन्न होत चालतं. या पाठीबरोबरच आणखीन एक पाठ होती, ती आमच्याकडून थोडंसं गलती झाली होती, थोडंसं बिमार पडली त्या टायमाला, थोडंसं कामानिमित्तानं ॲसिडोसिसमुळं ते पिल्लू मेलं रात्रीतून. त्याला काही इलाजास्तव म्हणा किंवा मग त्याला जास्त सहन नाही झालं त्याच्यामुळं मेलं. पण आता जर त्या ह्या पाठीबरोबरची पाठ बी असती तर ती पाठ बी 10-12 हजाराची आणि ही पाठ 10-12 हजाराची, तर आज बी हिच्या खाली 24 हजाराची पिल्लं असते. पण एखादं मरतूक होत असते, एवढं नाही टेन्शन घ्यायचं. पण मग तरी बी बघू शकता, 2 बोकड तिची पहिली 40,000त विकली. आणि हे का झालं, कारण 5-7 शेळ्या असल्यामुळं त्यांचे 2-4 पिल्लं दरवर्षी मामू सांभाळतात. आता यावर्षी बी तो बोकड ठेवलेला आहे, पुढच्या वर्षी तो बोकड जो आहे तो बकरीदला आरामशीर 25,000च्या पुढेच विकतो, कारण तो क्रॉसिंगमधला बोकड असल्यामुळं कलरफुल आहे आणि त्याचा वाण आहे, त्याच्यामुळं तो बोकड बकरीदला आरामशीर विकला जातो. तर ह्या पद्धतीमध्ये थोडंसं शेळीपालन जर 5-7 शेळ्या ठेवून केलं तर तुम्ही 1 लाखभर रुपये आरामशीर कमवू शकता. बरोबर आहे ना मामू?
बिलकुल.
आपलं 7 शेळ्यांपासून एक 20,000 रुपयाच्या आसपास उत्पन्न होतं बा आपल्याला एका शेळीपासून.
बिलकुल बिलकुल.
आता तुम्ही हा वाण जो हातात धरेले कसा तयार केला बरं?
हां, हे काठेवाडीला बीटल क्रॉस केला होता मी.
रिझल्ट कसा काय वाटला तुम्हाला?
रिझल्ट हे आता समोरच आहे ना. मी काय जे सांगेल तर कॅमेरा सांगेल ना, माझ्यापेक्षा कॅमेरा खरा बोल काय जे असेल ते.
<laughs> हे बघू शकता मित्रांनो, तिसऱ्या वेतात शेळी, पण मग बिटलच्या तोंडात मारीन. कारण विषय असा आहे, एकतर जे आपलं इम्युनिटी पॉवर राहते तिला जनावर भारी येतं. दुधामध्ये काही फरक जाणवला का मामू तुम्हाला?
बिलकुल.
प्युअर बीटलपेक्षा समजा दूध आणि देखणेपणा आणि विक्रीमध्ये बी समजा
विक्रीमध्ये बेनिफिट आहे आणि दुधाचा पण फायदा आहे. दूध वाढलेलं आहे.
फास्ट पिल्लं विका द्या.
फास्ट पहिलं होतं, दूध पण वाढलेलं आहे.
दूध हे बघा मित्रांनो, काठेवाडी क्रॉस असल्यामुळं दुधाला भरपूर उत्पन्न झालं. आता हे बघा, ही काठेवाडीची शेळी, काठेवाडी शेळीपेक्षा बी मोठी होऊन गेली ती बिटल क्रॉस केल्यामुळं. आणि दुधाची क्षमता तिची काठेवाडीची उतरली आणि जी क्वालिटी मित्रांनो मटणाची किंवा मग ताकदीची ती बिटलची उतरली. याच्यामुळं क्रॉसिंगचं जनावर पुरतं. आता त्या शेळीची इकडं तिच्या आईपेक्षा जास्त दूध उतरलं मित्रांनो.
तिच्या आईपेक्षा जास्त दूध देते.
म्हणजे बघू शकता तुम्ही क्वालिटीचा विषय राहतो. आता त्याच जी बिटल क्रॉसची पाट आहे तिची ही पाट मित्रांनो बनवलेली, बघू शकता क्वालिटी, एक नंबर क्वालिटी आणि एक नंबर वाण तयार केला. मग असं जनावर तयार करायला पहिली वस्तू लागती, त्याच्यापासून तुम्ही जनावर तयार करू शकता. बघू शकता मित्रांनो, हा होता एक शेतकऱ्याचा जो प्रॉपर आपण म्हणतो व्हिडिओ कसा काढायला पाहिजे किंवा मग रियालिटी काय, ग्राउंड रियालिटी, ते आपण थोडंसं जाणून घेतलं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांग. मामा अजून काही शेतकरी समजा ज्यांना नवीन शेळी पालन करायचं आहे त्यांना काय सल्ला देऊ शकते तुम्ही?
सल्ला आज की आपल्याकडे जर वेळ असला तर आपल्याला अर्धबंदिस्त शेळ्या पुरतात. आपल्याला साईड बिझनेस करण्यासाठी हा योग्य सल्ला आहे आणि योग्य बिझनेस आहे आपला.
आहे ना?
हो.
तरी बी किती शेळ्या माणूस सांभाळू शकते एक सिंगल माणूस? कारण आता तुम्ही एकले सांभाळता, इथं काही कोणी मदत करायला नाही तुम्हाला, घरच्यांच्या कामात राहत्या, तुम्ही स्पेशल वर्ष
नाही, एक माणूस कमीत कमी 10 शेळ्यापर्यंत सांभाळू शकतो आरामशीर.
आरामशीर आहे ना.
आरामशीर
आणि किती पैसे कमवू शकतो 10 शेळ्यामधून स्वतःचं काम करून?
स्वतःच काम करून 10 शेळ्यापासून कमीत कमी जरी धरलं तरी 1 लाख रुपये उत्पन्न आरामशीर घेऊ शकतो.
बघ,
एकचं आपण कमीत कमी म्हणतो, एकच्या पुढे जाईल.
बरोबर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे म्हणजे झालं मोकळं ढाकळं उत्पन्न. एवढं उत्पन्न तुम्हाला आरामशीर होतं त्याच्यातून, निव्वळ नफा सगळा खर्च करून सुद्धा 1 लाख रुपये तुम्ही 10 शेळ्यांपासून आरामशीर कमवू शकता. आणि एका वर्षात राहतं, काय हाल होत नाही ना काय नाही. त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं आजारपणाची बाबी राहते, ते सुद्धा आपण कंट्रोल करू शकतो. हे हा ना तिला टोला.
बघू शकता मित्रांनो, आत्ता त्या पन्नीवर आंबा पडलेला होता, आंबा खाल्ला तिनं, ती पन्नीच उचलली. आता तुम्ही म्हणशाल खोटा बोलतो काय, खोटा विषय नाही. हे बघू शकता तुम्ही माझ्याकडं एक ऑलरेडी खाल्ला तिनं आणि एक हे बघा पन्नी इथं एक कोपऱ्याला आंबा पडेल होता तिच्यावर. तर असं पन्न्या बिन्न्या याच्यापासून थोडंसं जपून राहावं लागतं. बाकी शेळ्यांच्या अंगावर ताकद असल्यावर खूप जास्त काही तकलीफ होत नाही. चांगले जनावरं पाळा, चांगलं उत्पन्न कमवा, एवढीच माझी अपेक्षा आणि एवढंच तुमचं म्हणजे सगळं नियोजन होईल. बाकी धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. अजून असे व्हिडिओ बघायला आवडतील का नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Bye bye. मित्रांनो, आणखीन एक उत्पन्न म्हणजे मामूकडं घरी 10-20 कोंबड्या बी आहे. तर यांच्या नुसत्या या बकऱ्यांच्या लेंड्यावर त्या कोंबड्या जगतात, विदाऊट काही त्यांना काही दिल्या जात नाही. तर हे एक उत्पन्न लय भारी. आणि त्याच्यानंतर त्या तिकडं बघू शकता तुम्ही, बोधं वगैरे स्टोअर करून ठेवेले. इथंच मामूस पोल्ट्री बी दिसती तुम्हाला. आणि भरपूर सारं पोल्ट्रीचा व्हिडिओ कधी बनायचं मग मामू?
कधी बनवा.
लवकरच.
लवकरच येईल भेटीला.
बरं चालन, धन्यवाद.